बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील जनसन्मान यात्रेत काळे कपडे घालून आलेल्या तरुणांना पोलिसांनी माघारी पाठवल्यानं एकच चर्चा रंगल्याचं पाहायला मिळालं. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष अजित पवार यांची येवल्यात जनसन्मान यात्रा दाखल झाली होती. यावेळी माऊली लॉन्स येथील सभेत नाशिक ग्रामीण पोलिसांच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी साध्या वेशातील पोलीस देखील तैनात करण्यात आले होते. दरम्यान कोणताही विरोध होऊ नये यासाठी काळे कपडे घालून आलेल्या तरुणांना देखील तसेच इतर सर्व ना सर्वसामान्य नागरिकांना देखील पोलिसांनी गेटवरूनच माघारी पाठवल्यानं एकच चर्चा रंगल्याचं पाहायला मिळालं. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला. येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला.